नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे अकरा ऑगस्ट. आज आपण अकरा, बारा आणि तेरा ऑगस्ट या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर ॲक्सेस ऑफ मान्सून इकडे हिमालयाच्या पर्वतरांगांपासून पूर्व भारतापर्यंत सध्या सक्रिय आहे. त्याच्यामुळे याच भागात पंजाब असेल, दिल्ली असेल, उत्तर प्रदेश तसेच बिहार, झारखंड या भागात थोडाफार पाऊस सक्रिय आहे. तसेच विदर्भापासून अशीच तेलंगणा करत तमिळनाडूपर्यंत एक ट्रफ लाईन सध्या सक्रिय आहे. त्याच्यामुळे विदर्भ असेल, दक्षिण महाराष्ट्र असेल, सोलापूर तसेच धाराशिव, नांदेड, लातूर, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस याच ट्रफमुळे सक्रिय होत आहे. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर चंद्रपूरच्या दक्षिण भागात थोडेफार पावसाचे ढग सक्रिय आहेत होत आहेत. तसेच सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, यवतमाळ असेल या भागातून सुद्धा दुपारनंतर पावसाचे ढग हळूहळू सक्रिय होतील आणि सध्या थोडेफार अंशतः ढगाळलेलं हवामान या भागातून सक्रिय आहे. तसेच इकडे पालघर असेल, ठाणे, याच्यानंतर रायगड, रत्नागिरी तसेच कोल्हापूरचा घाटभाग या घाटा भागात आणि किनारपट्टीवर हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित राज्यातून अंशतः ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा अकरा ऑगस्टचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर अकरा ऑगस्टचा तालुका वाईज आणि त्यानंतर बारा आणि तेरा ऑगस्टचा. तर आज काय परिस्थिती राहील जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, परभणी, लातूर, नांदेड, धाराशिव या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी. हा जो सर्व भाग आहे सार्वत्रिक नसेल पण थोडंफार बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता या भागातून दिसून येईल. काही भाग कोरडे सुद्धा राहू शकतात. तसेच वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती विदर्भातील हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून सुद्धा तुरळक ठिकाणी गडगडाटी पावसाचा अंदाज आजसाठी अकरा ऑगस्टसाठी आहे. त्यानंतर सांगली पूर्व भाग, सातारा पूर्व भाग, पुणे पूर्व, अहिल्यानगर मध्य पूर्व भाग तसेच छत्रपती संभाजीनगर, नाशिक पूर्व, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली हा जो सर्व पट्टा आहे या भागातून सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दुपारनंतर राहील, पण सार्वत्रिक नसेल. त्यानंतर नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरचा घाटभाग या घाटभागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. पालघर, ठाणे, रायगड तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी या भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी राहील आजसाठी म्हणजेच अकरा ऑगस्टसाठी.
त्यानंतर तालुका वाईज जर अकरा ऑगस्टचा हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज पावसाची शक्यता ही इकडे खटाव, दहिवडी, सातारा, फलटण, याच्यानंतर बारामती, इंदापूर, सासवड, दौंड, श्रीगोंदा, कर्जत, याच्यानंतर पाथर्डी, शेगाव, नेवासा, याच्यानंतर माळशिरस, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा, त्यानंतर माढा, याच्यानंतर इकडे बीड जिल्ह्यात गेवराई, वाडानी, याच्यानंतर पार परली, त्यानंतर आंबेगाव, यानंतर कळंब, अमदापूर, याच्यानंतर चाकूर, उदगीर, शिरूर, देवणी हा जो सर्व पट्टा आहे या भागातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. त्यानंतर इकडे विदर्भात सिरोंचा, गडचिरोली जिल्ह्यात सिरोंचा, याच्यानंतर आहेरी, राजुरा, याच्यानंतर बालापूर, चंद्रपूर, यानंतर भद्रावती, त्यानंतर जारीजमानी, वणी, याच्यानंतर खालापूर, त्यानंतर मोहोर, किनवट, नांदेड जिल्ह्यात भोकर, त्याच्यानंतर बिलोली, डिगलोर, मुखेड, कंधर, याच्यानंतर हिमायतनगर हा जो पट्टा आहे या भागातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्यात मंठा, याच्यानंतर बदनापूर, भोकंदर, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सोयगाव, सिल्लोड, कन्नड, देऊळगाव राजा, याच्यानंतर हिंगोली जिल्ह्यात सेनगाव, त्यानंतर इकडे औंध हे जे तालुके आहेत या तालुक्यातून पावसाची शक्यता थोडीफार आज जास्त दिसत आहे. पण आता जे ता तालुके सांगितलेत असं काय नाही की या तालुक्यातून सर्वच ठिकाणी पाऊस होईल असं काय नाहीये. काही भागात तुरळक ठिकाणी राहील, काही भाग कोरडे सुद्धा राहू शकतात. त्यानंतर बारा ऑगस्टला उद्या काय परिस्थिती राहील तर उद्या विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ तुरळक ठिकाणी मेघगर्जना व हलका मध्यम, काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील, सार्वत्रिक नसेल. लातूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड हा जो पट्टा आहे या भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. धाराशिव, लातूर, सांगलीचे पूर्व भाग, सातारा पूर्व भाग, पुणे पूर्व भाग, अहिल्यानगर पूर्व, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती हा जो सर्व पट्टा आहे या भागातून सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. नाशिकच्या पूर्व भागात सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी बारा ऑगस्टसाठी राहील. इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाश नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच बारा ऑगस्टसाठी राहील.
त्यानंतर तेरा ऑगस्ट, तेरा ऑगस्टला सुद्धा परिस्थिती काय बदलेल असं वाटत नाहीये. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळच्या भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जना व हलका मध्यम पाऊस होईल तेरा ऑगस्टसाठी. तसेच नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा पूर्व, सांगली पूर्व, पुणे पूर्व, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड, लातूर हे जे सर्व जिल्हे आहेत, हा पट्टा आहे सर्व या भागातून तुरळक ठिकाणी दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. वाशिम, हिंगोली, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक पूर्व हे जे सर्व जिल्हे आहेत तुरळक ठिकाणी मेघगर्जना व पाऊस होईल, पण हा पाऊस या हिरव्या कलरच्या जिल्ह्यातून आहे, या भागातून सार्वत्रिक नसेल. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम पावसाच्या सरी, रिमझिम सरी अधूनमधून सक्रिय राहतील तेरा ऑगस्टसाठी. त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर इकडे गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच नांदेड, लातूर, धाराशिव या तीन जिल्ह्यात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी हवामान खात्याने दिलेला आहे. आपला अंदाज इकडे सोलापूर, सांगली पूर्व, सातारा पूर्व, पुणे पूर्व, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, बुलढाणा या पट्ट्यातून सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. आणि थोडंफार पंधरा ऑगस्टपासून राज्यात परत एकदा विदर्भ असेल, मराठवाडा असेल, मध्य महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी तसेच उत्तर महाराष्ट्र या भागात थोडीफार पावसाची तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे पंधरा ऑगस्टपासून. तर हा होता अकरा, बारा आणि तेरा ऑगस्टचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.